श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील एस. व्ही. सी. एस. प्रशालेतील विद्यार्थिनींनी हॅकेथॉन स्पर्धेत सहभाग घेतला. 21व्या शतकातील कौशल्ये विद्यार्थ्यांमध्ये वृद्धिंगत व्हावी, त्यांच्यामध्ये चिकित्सक विचारक्षमता, सृजनशीलता, सहकार्यवृत्ती व एकमेकांशी सुसंवाद साधण्याची कौशल्ये वृद्धिंगत व्हावी म्हणून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत प्रशालेतील कुमारी अनुप्रिया तावरे हिने स्वच्छता प्रतिकृती, कुमारी सृष्टी हराळे व सौम्या सोळसे या विद्यार्थिनींनी वाहतूक आणि दळणवळणाची प्रतिकृती तयार केली. या विद्यार्थिनींना प्रशालेतील सहशिक्षिका अंबिका नरोळे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. त्याप्रमाणेच हर्षदा नीली या विद्यार्थिनीने सोलर सिस्टीम तर श्रीहिता इराबत्ती व सोनाक्षी धनाश्री या विद्यार्थिनींनी पाणी आणि हवा प्रदूषण यावर आधारित प्रतिकृती तयार केली. या विद्यार्थिनींना प्रशालेतील सहशिक्षिका मेघाराणी कोठावळे मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. स्पर्धेत सहभागी विद्यार्थिनींचे प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर अभिनंदन करताना म्हणाले, आपले ज्ञानविश्व विकसित करण्याकरिता विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन जटिल समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये नवीन आव्हानात्मक विचार बिंबवून नवनिर्मितीक्षम व सृजनशील विद्यार्थी घडवावेत. सहभागी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, श्री बृहन्मठ होटगी मठाचे मठाधिपती षटस्थल ब्रह्मी बालतपस्वी श्री चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव श्री शांतया स्वामी सर, संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब, श्री शिवानंद पाटील साहेब तसेच संस्थेचे पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राम ढाले सर, उपमुख्याध्यापक श्री रामेश्वर झाडे सर, पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सर तसेच प्रशालेतील सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंबिका नरोळे मॅडम यांनी केले तर आभार मेघाराणी कोठावळे मॅडम यांनी मानले.